उद्याच्या बंदसाठी सांगली जिल्हा पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून बंद काळात कायदा हातात घेणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी दिला आहे. तसेच कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, तसेच बंद शांततेत करावा असे आवाहनही दत्तात्रय शिंदे यांनी केले आहे.
प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कायदा हातात घेऊ नये, कारण कायदा हातात घेऊन कुठलाही गैरप्रकार, गंभीर प्रकार घडल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करणं अत्यंत अपरिहार्य असतं आणि अशी कुठलीही कायदेशीर कारवाई करण्याची वेळच पोलीस दलावर येऊ नये असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. मला अशी खात्री आहे की सांगलीमधील जी शांतताप्रिय जनता आहे, शांतताप्रिय व्यक्ती आहेत, ते या बंदच्या काळामध्ये कायदा हातात घेण्याचं कुठलंही कृत्य करणार नाहीत.